Wada chirebandi सिरीजमधला हा 22वा वाडा आहे आणि या वाड्याचं वास्तुशास्त्र जे आहे ते फार वेगळं आहे आणि ते वास्तुशास्त्र कोणतं आहे ते समजून सांगण्यासाठीच मी आजचा हा व्हिडिओ करतोय. हे जे गाव आहे ते आहे आंबोरा, तालुका मंठा आणि जिल्हा जालना. एकदम ड्राय एरिया आहे, म्हणजे कोरडवाहू जमीन असलेला हा पट्टा आहे. विदर्भाच्या बॉर्डरवर आहे. मंठ्याच्या म्हणजे ह्या गावाच्या पलीकडे थोड्या अंतरावर विदर्भातील लोणार तालुका सुरू होतो. ही दोन मजली वाडा आहे, कारण आपल्याला माहिती आहे की जुन्या बांधकामामध्ये विटाचा असो अगर दगडाचा असो त्यामध्ये चुना भरला जायचा सिमेंटऐवजी. इथं फक्त विटावर विटा घासून त्या दोन विटाच्या खाली वस्त्रगाळ केलेली पांढरी माती आहे आणि त्यापासून हे बांधकाम केलेलं आहे. तर हे कसं बांधकाम आहे तेच आपण आज माहीत करून घेऊ. सुरुवातीला तुमचं नाव सांगा आणि मोबाईल नंबर सांगा.
मी ओंकार सोपानराव बाहेकर, राहणार आंबोरा जहागीर.
हां,
माझा मोबाईल नंबर 7083196513.
आता हे दुमजली बांधकाम आहे, फार वेगळ्या टाईपचं बांधकाम आहे.
हो.
ही वाडा कोणी बांधलेला आणि किती वर्ष झाले असते अंदाजे?
ह्याला 150 वर्षापेक्षा जास्त वर्ष झालेले आहेत.
बर
आणि हा वाडा आमच्या पंजोबानं बांधलेला आहे.
बर. आणि तुमच्या पंजोबाला हा तीन मजली बांधायचा होता आणि त्यामुळे त्यांनी तुम्ही त्या भिंती आहेत चौक चारी बाजूच्या त्या फार रुंद घेतलेल्या आहेत.
हो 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 हो.
मग आता ही दोनच मजली दिसायला लागलेत.
मग ते काय झालं, वाडा बांधता बांधता हे बांधकाम चालू असताना ते पंजोबा आमचे वारले आणि वारल्यानंतर आता ते मुख्य होते, कुटुंबातले मुख्य माणूस वारल्यानंतर मग त्या वाड्याचं बांधकाम अर्धवट राहिलं.
हां हां हां
अर्धवट राहिल्यानंतर पुढे मग काय करायचं, मग असं आमच्या आजोबांना ठरवलं की बा ह्या वाड्याला आता पूर्ण 3 मजली न करता 2 मजलीवर आपण करून घेऊ आणि मग वाडा बंद केला.
हां.
ते 3 मजली बांधकाम स्टॉप केलं. पण बांधकाम करताना सुरुवात त्याची 3 मजलीसाठी केलेली होती.
आता हे विटाचं बांधकाम आहे. ही विटा फार पातळ आहेत आणि अशा प्रकारची बांधकाम शैली मी पहिल्या वेळेस पाहतोय, कारण बाहेरचं जे असायचं दगडाचं बांधकाम असायचं किंवा विटाचं पण असायचं आणि त्याच्यामध्ये चुना आहे मळलेला, तो त्यामध्ये घालायचे ते, आणि तो चुनासुद्धा त्याचे काय पुढं किती वर्ष तो टिकायचा.
हो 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 हो
हां, अलीकडे आपण सिमेंट वापरतो, पण सिमेंटची काय कालांतराने त्याची माती होते.
हो हो हो
हां, परंतु तुम्हाला ह्या विटा पण वेगळ्या आहेत आणि त्या दोन विटाच्या मध्ये सुद्धा तुम्ही काहीतरी वेगळं टाकलेलं ते सांगा बरं जरा.
हो. ही वीट कशी आहे, एक तर वीट ही पूर्ण घासून घेतलेली आहे.
बर.
सहानवर वगैरे असं त्या सहान नावाच्या दगडावर वगैरे असं ती वीट घासलेली आहे आणि घासून तिला प्लेन केलेलं आहे आणि ते प्लेन करून नंतर त्या वीटवर वीट ठेवून त्याच्यावर वस्त्रगाळ करून आपली पांढरी गढीची जी माती असते पहिली जुनी, ती वस्त्रगाळ करायची तिला, बिलकुल काहीच नाही, बिलकुल काही नाही, एकदम लोण्यावाने मऊ करायची तिला.
हां. बर. हां हां हां. वस्त्रगाळ म्हणजे त्यात बिलकुल दगड बिगड काय नाही. हां हां.
आणि ती माती एकदम पापुद्रा म्हणजे असे एक हलक्या स्वरूपात ती माती त्या विटेवर ठेवायची आणि ती चिखल करून बनवून वल्ली करून आणि त्याच्यानंतर दुसरी वीट ठेवायची.
बर. हां, ओले. हां. बर.
तर ते असे आता तुम्ही पाहाल तर तिला जाणवतही नाही ती माती आहे की नाही म्हणून, जाणवत नाही ती.
काहीच जाणवत नाही. आणि ती मिठाची तुम्ही घासून घासून लेवल एक एक लेवल आहे आणि चौकोनी पुन्हा आयत आकृती, आय आकृती.
हो, घासून केल्यामुळे ती लेवल आलेली आहे, एक लेवल आहे, चौकोनी वीट आहे. हो, आयात आकृती वीट आहे.
आणि ह्याचं कारण तुम्ही सांगितलं मगा की तुमच्या गावामध्ये काहीतरी चुना वापरायचा नाही.
हा, तर ती एक आमच्या गावातलं वैशिष्ट्य आहे की पहिले एक काहीतरी ते देवाचं असायचं किंवा घराला चुना लावायचा नाही, अशी एक आमच्या गावातली पहिली प्रथा असल्यामुळं मग घरी आमच्या गावात पूर्ण कुठल्याच घराला चुना लावत नसत आणि चुना लावायचा नाही.
हां हां हां
म्हणून मग ही त्यावेळेस त्यांनी एक डोकं लावलं, लढवलं की बा मग चुना लावायचा नाही, मग बांधकाम तर करायचं, तीन मजली बांधकाम करायचं, कसं करायचं?
लढवलं. हां हां हां
मग हे त्यांनी ठरवलं की बाबा मातीलाही गडीची माती जी आहे पांढरी, ही एक तिला मर्यादा नाही, अमर्यादा आहे.
हां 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 हो.
आणि मग ती माती जर वस्त्रगाळ करून आपण लावली तर ही माती टिकू शकते, चुन्यापेक्षा जास्त मजबूत होऊ शकते.
हां म्हणजे म्हणजे सिमेंट तरी खराब होऊ शकते, माती खराब होऊ शकत नाही.
सिमेंट खराब होऊ शकतं, माती खराब होऊ शकत नाही, मातीला मर्यादा नाही.
चांगली गोष्ट आहे. हां, तर आता तुम्ही ह्याला एंट्रन्स आहे हे. आता हे दोन मजली जरी वाडा असला तर 150 वर्षापूर्वीचा वाडा आहे आणि त्यामुळं फक्त खालचा मजलाच त्यांचा उपयोगात आहे, वरचा मजला थोडी पडझड झालेली आणि त्यामुळे तिथं तो वापरत नाही. आता तुम्ही पाहताय ही किती मजबूत अशी त्यांची चौकट आहे. पहा नक्षीकाम त्याचं पहा, एकदम चांगल्या प्रकारचं नक्षीकाम आहे. आणि हे दरवाजा आहे त्यांचा, जुना आखीव रेखीव असा हा दरवाजा आहे आणि त्याच्या बाजूला हे दगडाचं बांधकाम आहे आणि ह्या भिंतीच्या वर ही मेघडंबरीसारखी ही त्याचा आकार आहे. मला दाखवायचं आहे ती भिंत किती जाडजूड आहे ते आपण पाहू. या काका, आपण आता दरवाजा उघडू. दरवाजा उघडल्यानंतर हे त्यांचं डहाळच आहे. तर आता काका सांगा भिंत कुठून येते?
भिंत त्या पुढच्या समोरच्या चौकटीपासून आहे.
दाखवा दाखवा तिथून.
हे जे चौकट इथपासून भिंत आहे, आता इथून भिंत सुरुवात झाली ते पूर्ण इथपर्यंत भिंत आहे, ही इथपर्यंत भिंत आहे.
हां हां या. बरं, ते जरा थोडं किती असेल बघा ना, हात वावभर दीड वाव किती बघा बरं.
एक अशी वावभर आहे.
वावर आहे ना, म्हणजे किती फूट असेल साधारणतः?
हो, कंप्लीट वावर आहे.
6 फुटाच्या वर आहे.
तर हो, 5 ते 6 फूट भिंत आहे, 5 ते 6 फूट भिंत आहे.
हां, 5 ते 6 फुट भिंत आहे. आणि पूर्वीचं एक असं वैशिष्ट्य असायचं, भिंती ह्या ज्या आहेत त्या फार म्हणजे रुंदीला जास्त असायच्या आणि त्या भिंतीमधून जिना असायचा. तर तसाच जिना मी तुम्हाला दाखवतो. इथं जाडजूड भिंतीमधूनच जिना असायचा पूर्वीचा. हा जिना आहे त्याचा, हे त्याचा दरवाजा आहे हा. हे बघा भिंत किती येते, ही किती जाड, या भिंतीमधला हा जिना आहे. आणि वरचा माळा मी तुम्हाला सांगितलं की उपयोगात नाही, फक्त मी दाखवतो तुम्हाला कसा आहे तो माळा वरचा. नुसतं कॅमेरा फिरवा वर. तर हा त्यांचा दुसरा माळा आहे हा. तुम्ही पाहताय आता हे फक्त घरातलं टाकाऊ सामान आहे, हलकं फुलकं ते हे तर त्यांनी स्टोअर केलेलं आहे. आणि वरच्या बाजूला त्यांचे हे पत्रे आहेत, हे पाहता पत्रे आहेत. आणि आपण आता जिन्यातून खाली उतरू. आता खाली हा आतली बाजू जी आहे ही सगळी तुम्हाला दिसते ती मातीची आहे. ही माती, ही पांढरी माती आहे आणि पांढरी माती खराब होत नाही कधीच. ही पहा, हा जिना आहे, आता फारसा उपयोगात नाही, त्यामुळे थोडं स्वच्छता नाही. तर हे दोन्ही बाजूनी ढाळच आहे. तिथं त्यांनी सामान भरलेले आहे ढाळजामध्ये आणि ही एक ढाळज आहे आणि ढाळजाच्या पलीकडे सुद्धा एक रूम आहे आणि हे चौक आहे त्याचा दिसतंय तुम्हाला, वर पत्रे दिसत आहेत आणि या चौकामध्येच थोडं मॉडिफिकेशन केले आहेत आता त्यांनी. हा चौक आहे आणि चौकाच्या बाजूने सर्व ह्या रूम्स आहेत. त्यातली एक रूम मी तुम्हाला दाखवतो आणि त्यानंतर आपण वाडा पाहायला समाप्ती देऊ. तर हा त्यातली एक रूम आहे आणि वर माळवद आहे. हे माळवद आहे. तर असा हा जुना वाडा आहे, 150 वर्षापूर्वीचा अंदाजे.